आहेत ते अतिशय दुखावलेले आहेत. यांनी शेवटच्या मिनिटाला 55-60चा मुद्दा लावून या सगळ्या मागासवर्गीय अभियोग्यता धारकांवर अन्याय केलेला आहे आणि या अन्यायाच्या विरुद्ध जवळजवळ 500 याचिका कोर्टामध्ये पडलेल्या आहेत आणि त्या याचिकांचा जो निकाल आहे तो लवकरच लागणार आहे. त्यानंतर 55-60चा मुद्दा घ्यायचा की नाही, त्यानुसार शिक्षक भरती करायची आहे की नाही, मागासवर्गीय गुणवत्ताधारक अभियोग्यता धारकांना न्याय मिळणार आहे की नाही, हे या निकालावर खरं तर अवलंबून आहे. परंतु निकाल जर अभियोग्यता धारकांच्या बाजूने नाही लागला, कारण ते मागासवर्गीय आहेत, परत उच्च गुणवत्ताधारक आहेत, म्हणून यांना न्याय मिळणं आमची अशी अपेक्षा आहे आणि शिक्षकी पेशामध्ये गुणवत्ताधारक विद्यार्थी शिक्षक म्हणून यावा अशी आमची आम आदमी पक्षाची नेहमीच अपेक्षा आहे आणि तसं झालं पाहिजे. असं जर नाही झालं तर 55-60 मुद्दा यासाठीही आम्ही स्वतः मोठं आंदोलन किंवा उपोषणाला इथे बसू आणि हा मुद्दा हटवल्याशिवाय माघार घेणार नाही. धन्यवाद.